Hi guys, my name is Shanvi. Welcome to my YouTube channel. आज आहे संडे आणि माझ्या स्कूलमध्ये आहे हॉलिडे. ये आता जाम पावसाचं वातावरण आहे, नुसता पाऊस येतोय. बघा दिन कसं झालंय, रात्री पण पाऊस पडत होता.
हां.
हा, तुमच्याकडे कसं वातावरण आहे? मी आज स्पेशल काय बनवतो संडेमध्ये बघूया.
मी स्नेहा पाटील, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. तर सानूने ब्लॉगची सुरुवात केलेलीच आहे, त्याप्रमाणे सानू म्हणत होती आज संडे आहे तर संडे स्पेशल मम्मी काय बनवणार आहे. तर मग मी आज संडे स्पेशल तुम्हाला दाखवणार आहे आगरी स्पेशल स्टाईलमध्ये काला मटण. तर चला recipe ला आपण सुरुवात करूया. तर मटण बनवण्यासाठी हा मी 1 किलो मटण घेतलेला आहे. थोडीशी हळद लावून ठेवलेली आहे ह्याला. इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे कांदे कापून, टोमॅटो 2 घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहेत 2 कांदे ठेचून घेतलेले आहेत, पत्ता घेतलेले आहेत. माझ्याकडे खडा मसाला नाही आहे म्हणून मी फक्त तेजपत्ता घेतलेला आहे, तुम्ही खडा मसाला घेऊ शकता. आणि इकडे मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे आगरी स्पेशल मसाला घेतलेला आहे 2.5 चमचे, हळद घेतलेली आहे 1 चम्मच, इथे गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, इथे धनिया पावडर मी घेतलेली आहे 2 चम्मच, आणि हा मी खोबरा घेतलेला आहे. खोबरा हा भाजून मग त्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे तर ह्याच्यामध्ये 3 चम्मच मी तेल टाकते. अंदाजे टाकू शकता तुम्ही, थोडंसं मटणामध्ये तेल थोडं जास्तच लागतं म्हणून थोडं 3 ते 4 चम्मच तेल टाकायचं. तेल गरम झालं आहे तर ह्याच्यामध्ये टाकत आहे चिमूटभर मी हिंग आणि हे तेजपत्ता. त्यानंतर मी टाकत आहे कांदा. कांदा नरम होईपर्यंत त्याला छान असा परतून घ्यायचा. कांदा लवकर नरम व्हावा, शिजावा म्हणून त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, मग लवकर कांदा शिजतो. कांदा बघा चांगला छान शिजला आहे. तर हा अर्धा शिजला ना की मग ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा, कारण ह्याला मी शिजवून घ्यायचं आहे टोमॅटोला.
तर टॅमॅटो छान थोडंसं शिजलेलं आहे, मग मी लसूण आणि अद्रक ठेचलेला टाकते आणि ह्यालाही 2 मिनटं शिजवून घेते. हळद मी टाकत आहे 1 चम्मच. थोडी हळद कमीच टाकते कारण मी आधी मटणालाही हळद लावून घेतलेली आहे आणि ही घरची हळद आहे म्हणून थोडी कमी टाकते. त्यानंतर 2 चम्मच धनिया पावडर. बघा कसं छान असं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते आहे मटण. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावर 2 मिनटं झाकण देऊन वाफेवर ठेवायचं. वाफेवर 2 ग्लास पाणी ठेवायचं, म्हणजे मटण लागणार नाही खाली. आणि असंच 10 ते 15 मिनटं आपण वाफेवर शिजू द्यायचं मटण. 10-15 मिनटं झालेली आहेत. तर बघूया आपलं मटण कसं झालेलं आहे. बघा पाणी नव्हतं टाकलेलं, वर वाफेवर पाणी ठेवलेलं, लगेच मटणाला पाणीही सुटलं. आणि बघा नंतर हळदीवर चांगलं छान असं शिजवून घ्यायचं, मग मसाला टाकायचा. आणि जर तुम्हाला पातळ रस्सा करायचा असेल तरच पाणी टाकायचं, जर ग्रेव्ही टाईप करायचं असेल तर पाणी नाही टाकायचं, फक्त वाफेवर पाणी ठेवून असं शिजवून द्यायचं. बाकी मसाले आपण नंतर टाकू. तर पुन्हा मी ठेवते. बघा इकडे पाऊस आला आमच्याकडे, थंडी होती, थंडीमध्ये अचानक बघा जसं काही पाऊसच चालू झालेला आहे. आणि बघा सानू कशी खेळते. सानू ताप येईल, ये लवकर ये लवकर ये, चल ये. बघा केवढ्या जोरात पाऊस आलाय. सानू ये,
खेळायला बाहेर.
नाही चलत मध्ये.
पप्पा.
बघा केवढा पाऊस पडलाय, ते पाणी साचायला लागलं. बघूया आता मटण शिजलं का. बघा किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे, तरी किती छान आलेली आहे. मसालाही अजून टाकलेला नाही, अजूनही हळदीवरच शिजवत होत मी. बघूया शिजलं का.
बघा तुटायला लागला म्हणजे भाजते ह्यात, थोडंसं कच्चं आहे पण शिजलं आहे. <laughs> काय टेस्ट करते? या मटणाचा रस्सा खायला या. आता याच्यामध्ये मी बटाटे टाकते. 2 बटाटे मोठी मोठी कापून घेतलेली आहेत, ते टाकले. आता मसाला टाकायचा. हा आगरी मसाला आहे तो टाकते. 2 चम्मच आगरी मसाला टाकते. थोडंसं मीठ चवीनुसार. आणि आता ह्याला 10 मिनटं शिजू द्यायचं असंच. अर्धा तास झाला आहे, 10 मिनटं झाले, बटाटा पण आता शिजला. मग हे आपण भाजलेले खोबऱ्याचे वाटण टाकले आणि धनिया, हा गरम मसाला. बघा आता मटणाचा कलर चेंज झाला, दिसतोय ना काळा मटण. बघा किती टेक्स्चर छान आहे आणि तरी पण बघा किती जाड झालेली आहे. तुम्हीही एकदा बनवून बघा, अशीच्या अशी recipe ट्राय करा.
माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, माझा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.